Pimpri Chinchwad पोलिसांच्या मालमत्ता गुन्हेविरोधी पथकाने अवैधरित्या गुटखा वाहतूक करणाऱ्या आरोपीला अटक करून तब्बल छत्तीस लाख सत्तेचाळीस हजार नऊशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. शहरात अवैध धंद्यावर कठोर कारवाईचे आदेश पोलीस आयुक्तांनी दिल्यानंतर ही उल्लेखनीय कारवाई करण्यात आली. दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पथकातील अधिकारी अवैध धंद्याबाबत माहिती गोळा करत असताना पोलीस अधिकारी महेश खांडे व पोलीस हवालदार नितीन लोखंडे यांना एम एच बारा आर एन बत्तीस झिरो तीन हा ट्रक मुंबई पुणे महामार्गावरून गुटखा घेऊन जात असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय ढमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने बालेवाडी येथील ऑर्चिड हॉटेलजवळ सापळा रचून ट्रक ताब्यात घेतला. वाहनातील इसमाने आपले नाव नरेश गणेश चौधरी, वय बावीस, राहणार भोसरी असे सांगितले. मालाबाबत विचारणा केल्यानंतर त्याने टाळाटाळ केल्याने पोलिसांनी पंचांसमक्ष तपासणी केली असता अकरा लाख सत्तेचाळीस हजार नऊशे रुपये किमतीचा शासनाने प्रतिबंध केलेला गुटखा मोठ्या प्रमाणात ट्रकमध्ये आढळला. या प्रकरणी बावधन पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे नव्वद ऑब्लिक दोन हजार पंचवीस असा भारतीय दंडविधान एकशे तेवीस, दोनशे एकाहत्तर, दोनशे बहात्तर, दोनशे चौऱ्याहत्तर, दोनशे पंच्याहत्तर, दोनशे तेवीस तसेच अन्न व सुरक्षा मानके कायदा कलम तीस दोन ए अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कारवाई दरम्यान पोलिसांनी पंचवीस लाख रुपये किमतीचा टाटा कंपनीचा ट्रक यासह एकूण चौतीस लाख सत्तेचाळीस हजार नऊशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून आरोपीला अटक करण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत.